नमस्कार, मी साधना, साधनाज रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत ड्रायफ्रूटचे लाडू. पौष्टिक, हेल्दी, साखर न गूळ न वापरता असे आपण पौष्टिक हेल्दी ड्रायफ्रूटचे लाडू बनवत आहोत. चला तर मग आपण कृतीकडे वळूया. इथं घेतलेलं आहे एक वाटी पिस्ता, एक वाटी बदाम, दोन वाटे मखाने घेतलेले आहेत, एक वाटी काजू घेतलेला आहे आणि आपण दहा पंधरा घेतलेले आहेत खजूर आणि थोडी वेलची पावडर. चला तर मग आपण कढई गरम करून घेऊया आणि याच्यामध्ये आपण टाकूया एक वाटी पिस्ता, एक वाटी kaju Badam, एक वाटी काजू, दोन वाटी मखाने आणि हे आपण मीडियम गॅसवर छान भाजून घेऊया सर्व Dry fruits. खजूरचे बिया पण काढून घेतलेल्या आहेत साईडला. चला तर मग चला तर मग आपले ड्रायफ्रूट मीडियम आचेवर भाजून होत आहेत. तर भरड करून घ्यायची किंवा मग चाकूने त्याचे तुकडे करून घेऊया. तर मी मिक्सरमध्ये भरड करून घेते. चला तर मग आपण सर्व ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत. तर आपण हे ड्रायफ्रूट छान दोन मिनटं थंड करून घेऊया आणि नंतर आपले सर्व Dry fruits आता थंड झालेले आहेत. तर आपण याची मिक्सरमध्ये छान भरड काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला लागलं तर तुम्ही चाकूनी पण बारीक तुकडे करू शकता, पण मी भरड ड्रायफ्रूटची काढून झालेली आहे. तर आता मी कढई गरम गरम करून घेत आहे आणि याच्यामध्ये टाकत आहे मी थोडं अर्धा चम्मच तूप. की याच्यामध्ये आपण टाकत आहोत ड्रायफ्रूट पावडर जे काढून घेणार आहोत आणि छान मंद आचेवर आपण ही भरड तुपामध्ये परतून घेऊया. चला तर मग आपली ही भरड तुपातून परतून झालेली आहे, आपण बाउलमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये मी एक चम्मच तूप ॲड करत आहे आणि जे आपण खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत तर तूप मेल्ट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खजूर ॲड करायचं आहे. तर छान आपण तुपामध्ये खजूर मेल्ट करून घेऊया, परतून घेऊया.
चला तर मग आपण छान खजूर तुपामध्ये झालेला आहे, तर आपण याच्यामध्ये ही ड्रायफ्रूटची भरड आहे ही ॲड करूया आणि अर्धा चमच वेलची पावडर आणि सर्व आपण मिश्रण मिक्स करून घेऊया. तर मग आपला खजूर आणि Dry fruits छान मिक्स झालेला आहे. आपण दोन मिनटं थंड करून घेऊया आणि लाडू वळवायला घेऊया. चला तर मग आपलं छान थंड करून झालेलं आहे मिश्रण, तर आपण लाडू लाडू वळून घ्यायचे आणि हेल्दी आणि साखर आणि गूळ यूज न करता असे आपले ड्रायफ्रूटचे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा, खूप हेल्दी आहेत. चला तर मग आपण सर्व लाडू बनवून घेऊयात. चला तर मग आपले ड्रायफ्रूटचे लाडू इथं बनवून झालेले आहेत. ड्रायफ्रूटचे healthy ladu बनवून झालेले आहेत. गूळ साखर न वापरता आपण हे असे पौष्टिक लाडू बनवलेले आहेत. तुम्ही बाराही महिने बनवून खाऊ शकता. लहान मुलांना सर्वांना हे लाडू बनवून आणि ज्यांना शुगर आहे, ज्यांना गोड साखर वगैरे चालत नाही त्यांच्यासाठी एक नंबर आहेत लाडू. तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला ही आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या साधनाच रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मग भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.